G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा तालुक्यातील तुंगावचे सुपुत्र सीआरपीएफचा जवान राठोड कुमार व्यंकटराम यांच्या पार्थिवावर गुरुवार दिनांक वीस जून रोजी जन्मगावी तुगाव, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सीआरपीएफच्या जवानांच्या तुकडीने हवेत बंदुकीच्या फैरी झाडून तसेच अंतिम बिगुल वाजवून शहीद जवानास मानववंदना दिली. त्यांच्या मागे आई, वडील, पत्नी, एक मुलगा, दोन मुलगी, बहीण व भाऊ असा परिवार आहे. राठोड कुमार व्यंकटराम हे इलाहाबाद, उत्तर प्रदेश येथे सीआरपीएफमध्ये कार्यरत असताना दिनांक अठरा जून रोजी हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले. पार्थिव विमानाने पुणे येथे आणले. त्यानंतर पुणे येथून विशेष वाहनाने धाराशिव जिल्ह्यातील तुंगाव येथे दुपारी दोन वाजता आणण्यात आले. गावामध्ये रस्त्याच्या मध्यभागी रांगोळी काढण्यात आली होती. गावोगावी राठोड यांना श्रद्धांजली वाहणारे बॅनर लावण्यात आले होते. तुगाव येथे कुमार व्यंकट यांच्या पार्थिवाचे आगमन दुपारी दोन वाजता तुगाव येथून फुलांनी सजवलेल्या ट्रॉलीतून दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घरी पार्थिव नेण्यात आल्यानंतर तिथून राठोड यांच्या शेतापर्यंत अंत्ययात्रा काढण्यात आली. या ठिकाणी राठोड कुमार व्यंकट यांच्या पार्थिवावर पुष्पवृष्टी करण्यात येत होती. यावेळी वीर जवान राठोड कुमार व्यंकट अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला होता. राठोड कुमार व्यंकट यांच्या शेतात शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याआधी सैन्य दलाच्या अधिकाऱ्यांनी राठोड कुमार व्यंकटच्या कुटुंबियांकडे तिरंगा ध्वज सुपूर्द करण्यात आला. यावेळी हजारो उपस्थितांना अश्रू अनावर झाले होते. गुरुवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सैन्य दलाचे अधिकारी, नायब तहसीलदार अमित भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, मंडळ अधिकारी तुकाराम आमले, तलाठी सुरेश खरात, सरपंच दीपक जोमदे, उपसरपंच संजय बिराजदार व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह त्यांच्या अंत्यसंस्काराला हजारो नागरिक उपस्थित होते. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.